अजून बोलत रेबत ते, ते होते आमच्या कारण तुम्हाला त्याला विचारा विचार अरे अशा ते काल तुम्ही काय स्वप्नील राखुंडेला बोलवत स्वप्नील राखुंडेशोदी टाटी कोणी सांगितलं बोला तुम्हाला तुम। रावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं कुठं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही कुठं काय केलं ते सांगा मला तपास मला माहिती कोणाकडे तपास तुम्ही आता याची जी फिर्याद आहे त्याच्याकडनं खंडणी वस्तू झालेली आहे बरोबर त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत

त्या पाच लाख रुपयाची मागणी केली कोणी तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले म्हणते वाचले त्या दिवशी सर्च आहे ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल त्या केसमध्ये पण एक लाख वीस रुपये घेतले त्या ह्याच्यात आपल्या रेपे आहे ना अट्रॉसिटी घेतले त्या एका मला मराठी কোন আমাদের তো স্কুলের ছাত্রছাত্রারে কিন্তু এর দিক থেকে আরদিক থেকে আরেক दुसरा माणूस আছে ক্লাস আছে পড়া আছে এইটা জানা আছে ইয়া স্যার বাকি বাইরে কাজ চলে বাইরে চলে

अहो तुम मी तुम्हाला जबाबदारी नाही सांगतोय मी कधी असं विधानपूर करून लावले आपल्याला त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला पोलिसांचीच भीती आता दरडे खर्च बाजूला राहिले पोलिसां दरडे अरे ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस हजार देणार त्या मित्रांनी पैसे दौर तुम्हाला ट्रान्स आहे हे माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार फोन आला नांदगावच्या नाही काल नाही का रे त्यांनी केलं ना खाली कोणांतरी फोन म्हणजे जवळजवळ म्हणून राजभू तुमच्याकडे पाच लाख रुपये कोण मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी तुम्ही मी कसं करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्ध्या हे ज्यांना मस्ती आली ना हे पोलिसांना काय मला काय तुमचं काही मी असेल कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय झालं तु किती रुपये आहे तुमच्याकडे किती दिले तुम्ही यावर दोन मिनिट बोलतो अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांडणीत पडणार नाही इथं व्यापार प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही जाणवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडम ची भेट घेतली मी काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला या तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे वेस्ट वेस्ट झालं तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू आहे तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे बरोबर दादा पण ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबलं कस काय प्रॉब्लेम पुरुष म्हणजे अठरा वर्षा पुरुष व्यवसाय कस काय करू शकतो व्यवसाय साहेब तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं चर्चा झाली की आपण आजही पिटाची केसवापासून इतका व्यतीत झालो आहे सगळ्या प्रकरणामुळे आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या काय गावात पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे बोलवा आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे येऊन त्यांना अटक पाहिजे मला जर अटक नाही झाली तिथून जाते कोणी उत्तर केले सगळ्या आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात हे असणार नाही छोट्या तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगडीत न पडणारे लोक लढायची वेळ नाही जा माणसा मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बेंगलोरला होतो जम्मू काश्मीरला बँगलोर हा ते म्हणतो की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो पोर पास एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच करे कुठे पाटील कोणी पैसे बरं अडचण मी डीजी मॅडम भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे ठीक आहे ते लोक येत नव्हता मला काल फोन नाही केला की मला पोलिस आरोपी करून टाकतील मग मी पैसे देऊन मग काय आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिसर्स आहेत एखाद्या प्रकारामध्ये कुठे कुणी इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आज तिथलं एखाद्या नावाचं नाही त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी का काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्यांनी तेव्हा त्यांच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेप्युटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके त्या पोरांना त्याला भुले साहेब पुढे एकदम व्यवस्थित साडीपुर साडीपुर साडी दिला तो बनना साहब जी ने आर्शन 70 80% फायदा पशु को चला चला बोला सर मान मोदी से से पुलिस ने थाना पुलिस ने एक मीटर का 40 के बाहर होता है

कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो कर्मचारी दाखल झाली दोन दिवसाकडे कामाला आणि म्हणून तुला आम्ही आरोप अरे, ता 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 ता। अरे हो पण हे त्या दोघं सोबत होते ना बस दोघांमध्ये अरे बाबा तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना తులా దమ్ కొపా

तुम्हीं, तुम्हीं हो तुम्हीं। तुम्हीं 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 तुम्ही सोबत होतेच सांगतो आम्ही तुम्ही सोबत होते आम्ही कुठे म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले त्यांनी सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो पैसे घ्यायच्या वेळेस पैसे घेतो फक्त घ्यायचे बाबा हे तुला मी सांगते घटना कशी घडण्यासाठी हे याला माहित नाही हाको बिन सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते जण हे बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही मोठी पिण्याने एक शब्दही फोटो त्या टाकतो त्याच्यात देवदत्त कुठे घडतेय कुठे दादा दा। तो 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 मी फक्त पैसे तू घेतले असं आता म्हणत नाही म्हणत नाही दादा रोल नाही ना ते बघून आपण आता 1 लाख 2000 मध्ये काही मी त्यांची नोटीस काढली मला म्हणजे बिला मध्ये जरा तिकडे मध्ये जरा सोड ना म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी हल्ला नाही इथून मला सगळी 8000 लागतीला

होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या, या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड यांनी जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्याने ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या जा घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतो आहे मी आपल्या माध्यमातून या चाळीस गावकरांना सगळ्यांना विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आईजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपवून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीमलाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं